माजी मंत्री तथा राष्ट्रवादीचे आमदार राजेश टोपे आणि माजी मंत्री भाजप आमदार बबनराव लोणीकर यांची एक ऑडिओ क्लिप सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे.
काही दिवसांपूर्वीच या दोन नेत्यांमध्ये जिल्हा बँकेच्या उपाध्यक्ष पदावरून मोठा संघर्ष झाला होता. या संघर्षात लोणीकर समर्थकांनी राजेश टोपे यांची गाडी फोडली होती. त्या संदर्भात राजेश टोपे यांनी बबनराव लोणीकर यांचे नाव घेऊन त्यांच्यावर आरोप केला होता. तर दुसरीकडे लोणीकरांनी हा आरोप खोडत राजेश टोपे यांनी आपल्या समर्थकांच्या अंगावर गाडी घालण्याचा प्रयत्न केला होता. त्यामुळे त्या ठिकाणी बाचाबाची झाली असल्यास स्पष्टीकरण दिले होते. मात्र याच दिवशी लोणीकर यांच्या घरावर अज्ञात दगडफेक झाली होती आणि दगडफेक राजेश टोपे यांच्या कार्यकर्त्यांनी केल्याचा आरोप होता. दरम्यान पोलिसांनी दोन्ही बाजूंच्या समर्थकांवर गुन्हे दाखल केले होते. त्यामुळे या वादाची किनार या ऑडिओ क्लिपला असल्याचे बोलले जात आहे.
हॅलो.
हा भैयासाहेब.
हा भाऊ, मी तुम्हाला दोन फोन लावले, नंतर मग आता ह्याला बोललो, राहुलला बोललो डिटेलमध्ये आणि ह्यालाही बोललो गोरेंना.
बर.
त्यांना हा तुमच्या तुमचा फोन लागला नाही म्हणून मग त्यांना बोललो. दोनदा फोन लावला, तुम्ही बघा मिस्ड कॉल आहे का नाही तुमच्या.
बोला ना.
तर ते- हा तर काय झालं आता त्या अर्जुनराव साक्षीदार आहेत. अर्जुनरावला सुद्धा अं, अर्जुनराव पण बोलले, मी पण बोललो, दानवेंना दोघांनी बोललो. तर ते म्हणले भैया साहेब आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही पुढे दिलं तर आमचं काय अडचण नाही, पण ह्या वेळेस आम्हाला दिलं पाहिजे. तर काय बोलणार आम्ही? मी त्यांना एवढं टोकाचं झालं भांडण, मी काल फोनवर बोललो आणि आज ते आलते आता लग्नाच्या तिथं त्या ह्याच्यात. तर मी त्यांना म्हटलं बा हे असं असं आहे. तर ते म्हणले राव, आपण पहिल्यांदा बोललो बबनरावांना, त्या त्यात आले नाही, चर्चेत नव्हते, हे नव्हते. मी म्हणलं ते काही असो, पण माझं त्यांच्याकडून एवढंच झालेलं की त्यांच्या आपल्याला राहुलला उपाध्यक्ष करायचंय. तर ते आता तुम्ही असं मला वाटतं की ह्यावेळेस सोडावं. ते म्हणले नाही, मला ह्यावेळेस द्या, पुढे तुम्हाला द्यायचं तर द्या.
भैयासाहेब, राजकारण मोठं नसतं. त्या उपाध्यक्ष पदात काही नाहीये, आम्हालाही माहिती आहे.
नाही मला मी तुम्हाला एकच सांगू का, ब- मी ह्यांना खूप सविस्तर बोललो, म्हणलं तुझ्या अहो शब्द शब्द पाळूच ना आपण, पण पुढच्या ह्याच्यात पाळू, आता नाही ऐकत आहे.
आणि तुम्ही शब्द दिला, अर्जुनरावच्या बंगल्यावर बोलला, चर्चा केली. अरे तुझ्या मा तुझ्या टोप्या कडू तो टक्कल फोडतो त्या माय तुझ्या मा चोर कुत्रा.
अरे बाबा असं, अरे असं नसतं हो. मी क- अरे तस- अरे.
N T V news Marathi.